आहेत आणि त्या पाण्यात शेवाळ साचलेलं आहे आणि तिथे पाय घसरण्याची खूप जास्त शक्यता आहे, कारण थोडासा जरी पाय ठेवलं तर पाय घसरत आहे. माझा व्हिडिओ शूट कर असं म्हणून मी त्या पा थोडंसं पाण्यात गेले आणि तिथे शेवाळ खूप असल्यामुळे कधी माझा पाय घसरला आणि माझं मला समजलं नाही आणि एकदम मी त्या मोठ्या दगडावरच माझं डोकं आपटलं. म्हणून आम्ही परत आमचा तिथे पचकाच झाला, कारण एवढ्या लांब आम्ही फु पुढं चालत चालत खडकातून मुलं घेऊन आलो होतो आणि तेवढा रिटर्न आम्हाला परत ज्या ठिकाणी आलो त्या ठिकाणी यावं लागणार होतं. त्यामुळे मुलं पण खूप भिली होती, कारण दोन्ही साईडनं पाणी होतं आणि मधी थो छोटंसंच चालण्यासाठी असं प सिमेंटचं पो हे पोल होता.
हाय फ्रेंड्स, तुम्ही कसे आहात? छान असाल अशी मी मनापासून अपेक्षा करते. तर फ्रेंड्स, सर्वात प्रथम माझ्या सर्व भावांना आणि बहिणींना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण आज आहे रक्षाबंधन आणि आज प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि प्रत्येक भाऊ बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देत असतो. तर आमचाही आता रक्षा राखी बांधण्याचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आणि आम्ही पूर्ण family ट्रिपसाठी चाललो आहोत, कारण आमच्या तिघी ताई म्हणजे माझ्या तिघी नंदा घरी आल्या आहेत रक्षाबंधन आहे म्हणून, आणि त्यांनी ह्यांना राखी वगैरे पण बांधलेली आहे आणि ह्यांनी पण आज राखी रक्षाबंधन आहे म्हणून मिस्टरांनी माझ्या सुट्टी घेतलेली आहे. आणि आता राखी वगैरे बांधून झाल्यावर आम्ही ठरवली कुठंतरी फिरायला जायचं म्हणून आम्ही आता पूर्ण family trip काढली आहे आणि फिरायला जात आहोत आणि गोकाक फॉल्स पाहण्यासाठी जात आहोत. तर तुम्हीही व्हिडिओ पूर्ण पहा आणि चला तर मग सगळी मिळून एन्जॉय करूया. आणि पूर्ण family असल्यावर तर खूप मज्जा येते. आणि माझ्या तिन्ही तिघी नंदा वगैरे खूप दिवसांनी आज घरी आले आहेत आणि म्हणून आम्ही एन्जॉय करण्यासाठी चाललो आहोत. तर फायनली आम्ही आता गोकाकमध्ये आम्ही पोचलो आहोत. तर ही पहा किती छान बाळ आहे हे. हे माझ्या नंदेच्या मुलगीची मुलगी आहे आणि तीही फिरायला जायचं म्हणून आमच्याकडे आली आहे. तर हे पहा किती छान आहे हे बाळ. तर आम्ही सगळी पूर्ण family चाललो आहोत. आणि मेन म्हणजे इथला आता पूल बंद आहे आणि ते म्हणत आहेत की आता खालून चालत जावं लागणार आणि पाणीही नाही आहे बघा, थोडंच आहे पाणी. तर बघूया, एकदा दोनदा आम्ही आलो होतो, परंतु पुलाव एक पूल आहे तिकडं झुलता पूल, त्याच्यावरून चालत पुढे गेलो होतो. आता खडकातून आम्ही असं खालून कधी चालत गेलो नाही. आता बघायचं पुढं कसं आहे, चला तर मग बघूया.
या फिरायला लागले ते मामा अन्नाची गाडी आली खाली इथं. हा, ते दोघं आले फोटो काढायला लागले.
विरेन पळ नको,
गेले ना उघडून बसून बसून बघ.
शिस्तात जावा.
तिकडं जाई सांग.
चालवत घे, चालवत नाही, चाल चालतंय सर.
बाप रे, हे पहा किती मोठे मोठे इथे दगड आहेत आणि पाणी तर कुठंच दिसत नाही आहे. कदाचित पुढे थोडं थोडं पाणी आहे, कारण वरून पुलावरून बघताना मगाशी थोडंफार पाणी दिसत होतं. हे पहा थोडं थोडं पाणी इथे आहे, पण दगडच खूप मोठे मोठे आहेत, त्यामुळे लहान मुले पण आम- आता सगळेजण चालत चालत पुढे आलो आहोत आणि पुढे आल्यानंतर हे पहा किती छान पाणी वाहत आहे इथे. खरंच खूप छान वाटत आहे मला इथे येऊन आणि सगळेच खूप आनंदित आहेत. तर हे पहा निसर्गही किती छान झालेला आहे. आणि इथे माझे मिस्टर एकेकांना पलीकडे घेत आहेत, कारण आमच्यासोबत लहान मुले आहेत आणि त्या पाण्यात शेवाळ साचलेलं आहे आणि तिथे पाय घसरण्याची खूप जास्त शक्यता आहे, कारण थोडासा जरी पाय ठेवलं तर पाय घसरत आहे आणि म्हणून ते तिथे उभा राहून एकेकांना पलीकडे घेत आहेत. ते तिकडं पलीकडं सगळ्यांना लहान मुलांना घेत आहेत, परंतु आमचं इकडे अजून बायकांचं फोटो वगैरे काढायचं चालू आहे इथंच. त्यानंतर आता मी पण चालले आहे तिकडे. तर थोडाफार पाण्यात जाऊन पण आपण एन्जॉय केला पाहिजे म्हणून मीही आता चालले आहे, कारण तिथून शिस्तातच जावं लागणार, कारण पाय खूप वाईट घसरतोय असं वाटत आहे. पहा किती शेवाळ दिसत आहे त्यात.
जा तू बी, तू बी जा, येतो आम्ही बी, आम्ही बी येतो जा.
एकच जाऊ नको व्हिडिओ असं मोबाईल फिरव जरा, इकडे पण फिरव.
या तुम्ही तिकडे जा, या भाभी तर गेली सगळे तिकडं. हा पुरगीला.
तर इथे आम्ही सगळीजण आता थोडं बसणार आहे आणि छानसं मोठाच्या मोठा इथे दगड पण आहे आणि ताईंचं मत आहे की इथंच आपण सगळेजण फोटो वगैरे काढूया, त्यामुळे सगळेजण व्हिडिओ फोटो काढण्याच्या नादात आहेत आणि मी पण व्हिडिओ बनवत आहे. तर हे पहा,
ए हिरो, आगाऊपणा करू नको, ये. मी तर आज जाऊ असा पाण्यात. मग काय करू? तर मला कसला आणू कुठं?
हे पहा फ्रेंड्स, इथं थोडंसं पाणी खूप जास्त आहे आणि शेवाळ पण इथे खूप आहे आणि दगडही खूप आहेत मोठे मोठे. आणि इथंच फ्रेंड्स मी एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ गाण्यावर शूट करावा म्हणून मी माझा मोबाईल मुलगीच्या हातात दिला आणि तिला म्हणलं मी मी थोडंसं पाण्यात जाऊन एका दगडावर बसते आणि त्यावेळी माझा व्हिडिओ शूट कर असं म्हणून मी त्या पा थोडंसं पाण्यात गेले आणि तिथं शेवाळ खूप असल्यामुळे कधी माझा पाय घसरला आणि माझं मला समजलं नाही आणि एकदम मी त्या मोठ्या दगडावरच माझं डोकं आपटलं आणि त्यामुळे मला खूपच लागलं होतं.
लय मोठं पाणी आहे तिथं तर ताई, तिथं तर मोठं पाणी आहे. तिथं कुठं मोठं पाणी आहे का बाई? पाय माझा बघ घसरलेलं पण माहित नाही माझं मलाच. लय वाईट लागलं डोक्यात.
मग त्यामुळे मुलगी
शेवाळ
मुलगी व्हिडिओ काढत होती आणि मी पडल्याबरोबर एकदम तिनं भिवून तिच्या हातातून मोबाईल खाली पडला आणि त्यामुळे व्हिडिओ काय काढता व्हिडिओ काय काढला नाही, कारण पडल्यामुळे सगळे पटकन पळत आले आणि थोडाफार डोक्याला माझ्या लागलं. पण मी कुणाला काही तसंच उठले मी, कारण कारण कुणाला काही सांगितलं नाही. पाप त्यांनी एवढ्या आनंदाने फिरायला आले होते आणि माझ्यामुळे उगाच सगळ्यांचा मूड ऑफ नको म्हणून मी जास्त काही कुणाला दाखवलं नाही आणि तसंच त्यांच्यासोबत काही झालं नाही मला म्हणून उठून आले. तर म्हणजे एवढं रक्त वगैरे काय आलं नाही, फक्त आता जरा डोक्याला. आणि त्यानंतर आम्ही सगळेजण पुढे पुढे गेलो आणि त्यावेळी त्यामुळे पडलेला काय व्हिडिओ काढता आला काढला नाही कुणी. तर हे पहा, आता आम्ही पुढे पुढे जात आहोत. आम्हाला असं वाटलं की तिथून पुढनं पुढं जाईल तसं एखादा वर निघायला रस्ता असेल म्हणून आम्ही पुढे पुढे जात राहिलो. मधी मधी थांबून मोबाईल फोटो वगैरे काढले आणि खूप एन्जॉय केला. लहान मुलं असल्यामुळे शिस्तातच जात होतो आम्ही. पण तिथं काही पुढं गेल्यावर तिथून वाट नाही म्हणून लोकं म्हणत होते, म्हणून आम्ही परत आमचा तिथे पचकाच झाला, कारण एवढ्या लांब आम्ही फु पुढं चालत चालत खडकातून मुलं घेऊन आलो होतो आणि तेवढा रिटर्न आम्हाला परत ज्या ठिकाणी आलो त्या ठिकाणी यावं लागणार होतं. त्यामुळे सगळेच कंटाळले होते.
तो म्हणून गाडी घेऊन येण्यासाठी गेले होते माझे मिस्टर.
त्यामुळे शिस्तात सगळे मुलांना घेऊन आम्ही हळूहळू आलो. पण त्यानंतर आम्ही ज्या ठिकाणाहून आलो होतो त्या ठिकाणी आलो, परंतु तिथं पण खूप तिथून गाडी लांब होती. मग इथं एक पूल होतं बारकं इकडच्या बाजूला, त्या पुलावरूनच आम्ही शिस्तात मुलं घेऊन शिस्तात पुढं गेलो आणि कसं तरी का होईना आम्ही बाहेर पडलो तिथून. आणि त्या पुलावरून केवढं एवढा छोटासा पूल, त्याच्यावरून वर मुलं घेऊन मग खूप भीती वाटत होती सगळ्यांना आणि सगळ्यांचाच खूप त्यावेळी मूड ऑफ झाला होता. सगळेच भिले होते, मुलं पण खूप भिली होती, कारण दोन्ही साईडनं पाणी होतं आणि मधी थो छोटंसंच चालण्यासाठी असं प सिमेंटचं पो हे पोल होता.
उधर गए, उधर चढ़े नहीं, बाद में फिर ऊपर कैसे उधर इधर से
त्यामुळे त्या सिमेंटच्या पोलवरूनच
अभी किनारे नहीं, पानी
हम्म
हळूहळू आम्ही
कम है तो ना अच्छा है.
हम्म पानी रहता तो जाने आता नहीं.
हे पहा असं छोटंसंच होतं, चा मुलं घेऊन हळूहळू आम्ही आलो.
पानी रहा तो ना पहुंच फिसल तो.
इधर बंद
पवा पुस्तकलंच घ्यायचं काय राहिलं पवा.
मी आता बघूया तर म्हटलं रस्ता कुठनं गावतोय काय म्हणतात आणि शॉर्टकट गावला, बरं झालं. यांना विचारताना इथनं.
आम्ही सगळेच खूप घाबरलेलो होतो. आणि खरं तर या मावशी कणसं विकायला इथं असतात, त्यांनीच ह्या मिस्टरांना माझ्या इथून रस्ता दाखवला आणि आम्ही तिथून बाहेर पडलो आहोत. आणि त्या मावशींकडूनच आम्ही शिजवलेली कणसे घेत आहोत आणि खाणार.
गोकाकपासून थोड्या अंतरावर आलो आहोत आणि सगळ्यांनाच खूप म्हणजे खूप भूक लागली होती, कारण एवढ्या खडकातून वगैरे खूप चालले होते सगळे आणि सगळ्यांनाच खूप कंटाळा पण आला होता आणि थोडंफार रेस्ट पण होते आणि जे नाश्ता पोटपूजा पण होते, म्हणून आम्ही एका हॉटेलपाशी थांबवली.
फ्रेंड्स, हे पहा, आम्ही आत्ताच घरी पोचलो आहोत आणि सगळी खूप कंटाळलेली आहेत आता आणि पूर्ण family आम्ही ट्रिपसाठी गेलो होतो. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.